नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy वर. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरतीकरिता अत्यंत संभाव्य प्रश्नांचा सराव आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि यामध्ये निव्वळ अतिसंभाव्य प्रश्न आणि ते सुद्धा GMC Nagpur भरतीसाठी विचारले जातील असे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. याच्यातील पहिला प्रश्न तुम्ही पाहू शकता काय आहे, इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ खालीलपैकी काय आहे. बघा, इच्छा तेथे मार्ग या म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहा मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. बघा, रिव्हिजन शिवाय पर्याय नाही. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. काय आहे, एखादी गोष्ट करण्याची इच्छा असेल तर काही मार्ग निघतो, याला म्हणतात इच्छा तेथे मार्ग. प्रश्न दुसरा आहे, समूहदर्शक शब्दांची योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा, समूहदर्शक शब्दाची योग्य जोडी काय असणार आहे, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 फुलझाडांचा ताटवा आहे याचं योग्य उत्तर असणार आहे. आणखी बघा, प्रश्नपत्रिकाचा संच असतो लक्षात ठेवायचा आहे, पक्ष्यांचा थवा असतो आणि द्राक्षांची घड असते किंवा घोस असते. ही संपूर्ण समूहदर्शक शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आपण याच्यावर सुद्धा एक लेक्चर नक्की आखणार आहोत. प्रश्न तिसरा आहे, करावे तसे भरावे या म्हणीचा अर्थ खालीलपैकी काय असणार आहे. करावे तसे भरावे याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जसे कृत्य असेल त्याप्रमाणे चांगले वाईट फळ भोगावे लागते, याला म्हणतात करावे तसे भरावे. प्रश्न चौथा आहे, राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाने राष्ट्रीय कौन्सिल फॉर सायन्स म्युझियमच्या सहयोगाने कोणत्या ठिकाणी उपप्रादेशिक विज्ञान केंद्र स्थापित केले आहे? बघा, प्रश्न IMP आहे, TCS IBPS चा हा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्ही पाठ ठेवा, लक्षात ठेवा. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सोलापूर या ठिकाणी उभारलेले आहे, स्थापित केले आहे. प्रश्न पाचवा आहे, आदिवासी सेवा मंडळ या संघटनेची स्थापना कोणी केली आहे? बघा, आदिवासी सेवा मंडळ या समितीची स्थापना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रेवाजी चौधरी यांनी केलेली आहे. प्रश्न सहावा आहे, बोन मॅट्रिक्स मध्ये कोणता घटक समृद्ध असतो? बघा, बोन मॅट्रिक्स मध्ये कोणता घटक हा समृद्ध असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कॅल्शियम आणि फॉस्फरस हा बोन मॅट्रिक्स मध्ये असतो. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय खालीलपैकी कोणता आहे? बघा, विशेष नाम नाही, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पर्वत हा शब्द विशेष नाम नाही. तर पर्वत हा शब्द काय आहे? तर पर्वत हा शब्द काय आहे? सामान्य नाम या ठिकाणी होणार आहे. बाकी सर्व विशेष नाम हे आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न आठवा पहा, पुस्तक या शब्दाचे लिंग खालीलपैकी कोणते मानले जाते? पुस्तक या शब्दाचे लिंग खालीलपैकी कोणते मानले जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नपुसलिंगी हा शब्द मानला जातो, कारण आपण म्हणताना काय म्हणतो, ते पुस्तक असा उच्चार करत असतो, तर ते हे नपुसलिंगात आहे. प्रश्न नववा पहा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणत्या होत्या? कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या संस्था खालीलपैकी कोणत्या होत्या?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, यापैकी सर्व संस्था कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केल्या आहेत. प्रश्न 11वा आहे, सोनेरी रंगाच्या दोऱ्याने काशिदा केलेल्या आणि पोपटाच्या मोठीच म्हणून वापर अशा महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने उत्पादित केल्या जाणाऱ्या पारंपरिक प्रादेशिक साड्यांना काय म्हणून ओळखले जाते? बघा, प्रश्न महत्वाचा आहे, पारंपरिक साड्यांना काय म्हणून ओळखले जाते? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर काय आहे याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 1, पैठणी म्हणत असतात. पैठणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 11वा आहे, लोकमान्य टिळकांनी 1893 मध्ये कोणत्या सार्वजनिक उत्सवाची सुरुवात खालीलपैकी केली होती? लोकमान्य टिळकांनी 1893 मध्ये कोणत्या सार्वजनिक उत्सवाची सुरुवात केली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली होती. प्रश्न 12वा आहे, पर्यावरण संस्थेमध्ये कशाचा समावेश होत असतो? पर्यावरण या संस्थेमध्ये कशाचा समावेश होत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सजीव आणि निर्जीव ह्या दोन्ही वस्तूचा पर्यावरण या संस्थेमध्ये समावेश होत असतो. प्रश्न 13वा आहे, विडा उचलणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होणार आहे? विडा उचलणे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, प्रतिज्ञा करणे म्हणजे विडा उचलणे असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न 14वा आहे, समूहदर्शक शब्द सांगा. या शब्दाचा समूहदर्शक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर पिकत घातलेल्या आंब्याची रिकामी जागा असते. पिकत घातलेल्या आंब्याची रिकामी जागा असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, आढी असते, आंब्याची आढी असते. प्रश्न 15वा आहे, शासकीय योजना आणि माहिती पाहणे आणि विविध कागदपत्रांची आवेदन करण्यास जनतेला सक्षम करणारे खालीलपैकी कोणते पोर्टल स्थापित केले आहे? बघा, महाराष्ट्र सरकारचा हा प्रश्न आहे, तर कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आपले सरकार हे पोर्टल महाराष्ट्र सरकारने स्थापित केले आहे. प्रश्न 16वा आहे, अन्न साखळीमध्ये तृतीय पोषक पातळी नेहमी कोणी व्यापलेली असते? बघा, अन्न साखळीमध्ये तृतीय पोषक पातळी नेहमी कोणी व्यापलेली असते, कोणी व्यापलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, मानसभक्षी याने व्यापलेली असते. बघा, प्रश्न 17वा आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा 2015 अंतर्गत ज्या व्यक्तीचे सेवा करण्याचे आवेदन नाकारले गेले आहे त्याने किती दिवसाच्या आत पहिल्या अपीलीय प्राधिकरणाकडे अपील करणे आवश्यक आहे? बघा, काय प्रश्न आहे, हा प्रश्न वाचून याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 30 दिवसाच्या आत अपील करणे आवश्यक आहे. प्रश्न 18वा आहे, DRDO द्वारे रिकामी जागा श्रेणीमध्ये मनुष्य सुवाह्य टँक रोधी मार्गदर्शित क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी कोठे आयोजित केली होती? कोणत्या श्रेणीमध्ये आयोजित केली होती, कोठे आयोजित केली होती, हा प्रश्न आहे.
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आयोजित केली होती. बघा प्रश्न महत्वाचे आहे. प्रश्न 19वा आहे, 101वी घटना दुरुस्ती कशा संबंधित आहे? 101वी घटना दुरुस्ती कशा संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 वस्तू आणि सेवा कर याच्या संबंधित आहे. आता वस्तू आणि सेवा कर म्हणजे काय? GST असा त्याचा अर्थ होणार आहे, GST, लक्षात ठेवा. प्रश्न 20वा आहे, मुंबईमध्ये 1885 सालचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणी आयोजित केले होते? मुंबईमध्ये 1885 सालचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणी आयोजित केले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ॲलन ह्यूम यांनी आयोजित केले होते. बघा ॲलन ह्यूम हे त्याचे सचिव होते पहिल्या अधिवेशनाचे. ठीक आहे, हा प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न 21वा आहे, मी बैलाला मारतो या वाक्यातील कर्म ओळखून लिहायचा आहे. मी बैलाला मारतो या वाक्यातील आपल्याला कर्म ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 बैलाला. बैलाला हा काय असणार आहे? कर्म. कर्म कसा ओळखायचा आहे तर कर्ता कसा ओळखायचा आहे हे तुम्हाला माहित आहे. कर्ता ओळखताना काय ओळखायचं आहे? क्रियापदाच्या धातूला कोण कायने वाक्य विचारायचं आहे, कोण कायने उत्तर विचारायचं आहे, कोण काय कर्ता ओळखताना. त्यानंतर कर्म आपल्याला ओळखायचं आहे तर काय करायचं आहे? क्रियापदांनी कोणावर, है ना, कोणावर, है ना, कोणावर असा विचारायचा आहे का नाही, कोणावर. तर बघा मारणारा कोण, मारणारा कोण तर मी, मी काय झालो? कर्ता. त्यानंतर बघा मारण्याची क्रिया कोणावर झाली तर बैलावर, तर बैल काय झाला? कर्म. लक्षात ठेवा या वाक्यातील या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 बैलाला. लक्षात ठेवा. प्रश्न 22वा आहे, रावण रामाकडून मारला जातो. रावण रामाकडून मारला जातो या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. रावण रामाकडून मारला जातो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नवीन कर्मणी. बघा नवीन कर्मणी हा याचा उत्तर असणार आहे. प्रश्न 23वा आहे, मंगळ ग्रहाला किती नैसर्गिक उपग्रह आहेत? बघा मंगळ ग्रहाला किती नैसर्गिक उपग्रह आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 2 उपग्रह आहेत. बघा लक्षात ठेवा 2 उपग्रह मंगळ ग्रहाला आहेत. प्रश्न 24वा आहे, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम खालीलपैकी कोणते आहे? मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम खालीलपैकी कोणते आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मनुष्यत्व हे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 25वा आहे, मी मुलांना सांगितले या अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती आहे? मी मुलांना सांगितले या अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती आहे? बघा मुलांना सांगितले हा याला अधोरेखित केला आहे, तर याची विभक्ती कोणती असणार आहे? तर याची विभक्ती आहे ऑप्शन क्रमांक 4 चतुर्थी विभक्ती आहे. बघा चतुर्थी विभक्ती, ओके, चतुर्थी विभक्ती. सांगितले दान धर्म, लक्षात ठेवा दान धर्म, लक्षात ठेवा दान धर्म सांगितले. ओके मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टेलिग्राम जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा आणि फेसबुक सुद्धा जॉईन करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.